ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदार राजन साळवी हे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. उद्या दुपारी तीन वाजता हा प्रवेश सोहळा पार पडेल. राजन साळवी यांनी सध्या आपल्या सर्व पदांचा राजीनामा दिलेला आहे. तर मागच्या काही दिवसांपासून या चर्चा रंगलेल्या होत्या, मात्र अद्यापपर्यंत निर्णय जाहीर केलेला नव्हता. अद्यापर्यंत कोणत्याही पदाचा राजीनामा राजन साळवींनी दिलेला नव्हता. अखेर त्यांनी आपल्या पक्षातील सर्व पदांचा राजीनामा दिला आणि उद्या हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे अशी माहिती मिळते. ठाण्यामध्ये हा पक्षप्रवेश सोहळा एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत पार पडेल.
लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची shivsena पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे. विकासाला विकासाचा अजेंडा घेऊन जाणारा आमचा सरकार आणि shivsena आहे आणि म्हणून अनेक लोक शिवसेनेमध्ये येतात, त्यांचं मी स्वागत करतो.
तर ठीक आहे, म्हणजे असं आहे की आता अं, त्यांना आता महायुतीच्या बद्दलचा विश्वास लोकांचा वाढलेला आहे, त्यामुळं आणि भविष्यकाळात ते आणखीन आता मंडळी महायुतीमध्ये येण्यासाठी इच्छुक आहे, तर त्या त्या पक्षाने तो निर्णय करायचा आहे.
नाही, रोज पक्षप्रवेश सुरू आहे. तुम्हाला अपेक्षित असलेला एक पक्षप्रवेश उद्या देखील होणार आहे महाराष्ट्रामध्ये. हा
साळवी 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 कोकणातला.
मी त्यांचं नाही, कोकणात मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला जो अपेक्षित असलेला एक पक्षप्रवेश उद्या देखील होणार आहे.
बघा, अ, राजन साळवीजी अ, माजी आमदार, आमचे शिवसेनेचे उपनेते आहेत, आमचे जुने सहकारी आहेत आणि माझे नातेवाईक सुद्धा आहेत. त्यामुळे मला एक अ, आनंद होत आहे की त्यांच्या ते जर आमच्याकडे येत असतील तर नक्कीच शिवसेनेमध्ये त्यांचं स्वागत आहे. आणि जो लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो, जो नेता असतो, त्यांच्यासमोर जो लोकच नसतील, शिवसैनिक नसतील तर तिकडे कशाकरता राहतील? ग्रामीण भागात काम करणाऱ्या मंडळींना कशा पद्धतीने त्रास देत आहेत हे राजन साळवी साहेब अनुभवत आहेत. त्यामुळे राजन साळवी साहेब कदाचित उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सोडत असतील.
माजी आमदार राजनजी साळवी यांच्याबरोबरचे त्यांचे जे शिवसेनेमध्ये पदाधिकारी होते, त्यांच्या इलेक्शनला तन मन अर्पण करून ज्यांनी ज्यांनी त्यांचं काम केलं असेल ते देखील त्यांच्या कार्यपद्धतीवर अविश्वास दाखवत, म्हणजे उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, त्यांचे विभाग प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, बहुतांशी म्हणजे बहुतेक पदाधिकारी यांनी eknathshinde यांचं नेतृत्व मान्य करत, माननीय उदयजी सामंत आणि भैयाशेठ सामंत यांचे नेतृत्व मान्य करत आमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे.